8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेतर्फे विविध क्षेत्रात कार्यरत महिलांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. हा कार्यक्रम जळगाव येथील पद्मालय विश्रामगृह येथे पार पडला. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदचे राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब कर्डक व जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे यांच्या हस्ते महिलांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी अशोक बापू खलाणे, संपर्कप्रमुख अनिल नळे, जिल्हा कार्याध्यक्ष वसंत पाटील, दशरथ गुलाबराव वाघ, कृष्णा माळी, निवेदिता ताठे, अभिलाषा रोकडे, सारिका महाजन, नीताताई वसावे, अर्चना माळी, आशाताई अंबोरे, उत्तमराव महाजन, विजय महाजन, भूषण महाजन, कैलास जाधव, भगवान रोकडे, संतोष माळी, प्राध्यापक जतीन मेढे, राजेंद्र महाजन इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
8 मार्च आज जागतिक महिला दिन. या महिला दिनाच्या निमित्ताने अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने या ठिकाणी स्त्री शक्तीचा सन्मान करण्यात आला. जवळपास 100 महिलांना या ठिकाणी आम्ही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून सन्मानित केलेलं आहे. स्त्री शक्तीला सन्मानित यासाठी करायचं की स्त्री शक्ती ही सर्व आपला संसाराचा गाडा, आपलं संसारातील सर्व जबाबदाऱ्या अतिशय चांगलं कौशल्य वापरून ही सांभाळत असते. त्यासाठी स्त्रीशक्तीला खूप काही स्वरूपाच्या वेदना सहन कराव्या लागतात, तरी पण प्रेमळ, सोशिक असा असलेल्या ह्या स्त्रीशक्तीचा आज तसा उत्सवाचा दिवस म्हणून आज ह्या सर्व स्त्रीशक्तीला या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी सन्मानित केले आणि स्त्रीशक्तीला या ठिकाणी वंदन करून मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अखिल भारतीय महात्मा समता परिषदेच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या आज महिला दिवसाच्या निमित्ताने त्यांना आज सन्मान केला गेलेला आहे. त्या सर्व ज्यांचा सन्मान झाला, सर्व कार्यकर्त्याचं जागतिक महिला दिवसाच्या निमित्ताने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि एक सामाजिक जबाबदारी म्हटलं, महिला जसं घर सांभाळू शकते तसं देशामध्ये मला वाटतं महिलांचं समाजात मोठं योगदान राहिलेलं आहे. खरं आमचा हा भारत देश कृषीप्रधान म्हणण्यात आपण तसं स्त्रीप्रधान पण देश राहिलेला आहे. मला वाटतं आमच्या देशाची संस्कृती महिलांपासून सुरू होते. मला वाटतं ह्या निमित्ताने आमच्या महिला हम किसी से कम नहीं, मला वाटतं ह्याच्या माध्यमातून पुढाकार घेऊन पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून समाजात काम करण्याचा प्रयत्न करता. अशा सर्व ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.